नाशिकमध्ये मविआ आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झालेला आहे. मोदी, उद्धव आणि पवारांच्या सभांपूर्वी हा राडा झालाय. अंबड पोलीस ठाण्यामध्ये परस्परांविरोधात तक्रारी दाखल करण्यात आलेल्या आहेत. मोदी, उद्धव आणि पवारांच्या सभांपूर्वी राडा, नाशिकमध्ये हा राडा झालाय.
पण कधी असा संघर्ष बघायला मिळाला नाही किंवा आम्ही कुठल्या कार्यालयावरती जाऊन आम्ही काही दंगामस्ती केली नाही. आम्हाला शांततेच्या मार्गाने निवडणूक लढवायची आहे, आदरणीय उद्धव साहेबांचे आदेश आहे. पण अंगावर आलं तर सोडायचं नाही. चिथावणी देण्याचं काम जर एखादा व्यक्ती करत असेल तर त्याला शिवसैनिक सोडणार नाही. त्यांनी त्यांच्या मर्यादेत राहावं, दुसऱ्याच्या कार्यालयावरती धुडगूस घालू नये, हे त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींना सांगावं आणि त्यांचा संघर्ष
रॅल्यांमध्ये जाऊन आमच्या प्रचार कार्यालयावरती येऊन अशा पद्धतीचे जे काही नाटकं सुरू आहे, गुंडगिरी सुरू आहे, ही जनता जनार्दन बघते आणि नाशिकची जनता ही सुज्ञ आहे. नाशिकची जनता ही 20 तारखेला यांना कोण कितने पाणी दिखा देंगे, पाणी में दिखा देंगे, परंतु आताच त्यांना कळालं की काय की महायुतीचा उमेदवार हा पराभव होतोय आणि म्हणून त्याच्या ह्या भावनेतून, त्याच्या ह्या सगळ्या प्रक्रियेतून त्यांचं नैराश्य दिसते आणि नैराश्यपोटी हे कृत्य यांच्याकडनं केले जाते.